तर निवडणूक आयोगाला मतदान घेण्याचा अधिकार आहे, बाकी कुणालाही मतदान घेण्याचा अधिकार नाही. Markadwadi ग्रामस्थांना संशय, तर न्यायालयात जावं, सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी ग्रामस्थांना सल्ला दिलेला आहे. मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय ती म्हणजेच सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी ग्रामस्थांना सल्ला दिलेला आहे. निवडणूक आयोगाला मतदान घेण्याचा अधिकार, बाकी कुणालाही मतदान घेण्याचा अधिकार नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे.
फक्त आणि फक्त भारतचे निवडणूक आयोगला, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला आणि त्यांचे मशिनरीला, म्हणजे आम्हाला, फक्त आम्हाला इलेक्शन कमिशन आणि त्यांच्या वतीने आम्हाला इलेक्शन करण्याची किंवा कुठल्याही निवडणूक करण्याची, लोकसभा आणि विधानसभा निवडणूक करण्याची ज्या प्रोसेस आहे ते फक्त आम्हाला करता येते. बाकी कोणालाही हा कुठल्याही प्रकारचा अधिकार देण्यात आलेला नाही आहे. कुठल्याही कायद्यामध्ये, कुठल्याही नियमामध्ये दुसरा कोणत्याही माणसाला असा प्रकारचा प्रोसेस करण्यासाठी, निवडणूक स्वतः करण्यासाठी अधिकार कोणालाही प्राप्त नाही आहे. म्हणून त्यांच्या जे निवेदन होता ते प्रांत आणि तहसीलदारनी त्याला अमान्य केला. त्यांना जर रिझल्ट्सवर डाऊट असेल, ज्या ईव्हीएमच्या रिझल्ट्सवर डाऊट असेल, तर ते कोर्टमध्ये इलेक्शन पिटिशन फाईल करू शकतात. ते इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडे तक्रार करू शकतात, त्याच्या मुभा आहे त्यांना. पण स्वतः चाचणी मतदान घेण्याच्या कुठल्याही प्रकारच्या मुभा कोणालाही नाही आहे.
Zee 24 taas.